हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये, जो की खूप भन्नाट आहे आणि शंभर टक्के तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि व्हिडिओ असा आहे, हा आपला हा व्हिडिओ पार्सलचा व्हिडिओ आहे मित्रांनो. दुसरं पार्सल आपलं चाललं आहे मुंबईला पालघरमध्ये. आणि मित्रांनो इथे आपण मल्टी कलरच्या कोंबड्या दिलेल्या आहेत, खूप सुंदर अशा गावरान प्युअर क्वालिटीच्या मल्टी कलरच्या दोन कोंबड्या आणि मल्टी कलरचा एक कोंबडा मित्रांनो. अशा आपण तीन पक्षी पालघरला दिलेत आणि पक्षी व्यवस्थित सुखरूप व्यवस्थित एकदम त्यांच्या घरी पोहोचलेले आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला जर पक्षी पाहिजे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, पण माझ्या काही कंडिशन्स आहेत, त्या जर कंडिशन मान्य असतील तरच तुम्ही प्लीज मला कॉल करा किंवा मेसेज करा. तर मित्रांनो हे पक्षी आहेत प्युअर गावरान क्वालिटीचे, मी बाहेरून आणलेले पक्षी आहेत, हे माझ्याकडे नाहीत. आणि हे पक्षी आणण्यासाठी मला खूप फिरावं लागलं होतं आणि फिरून शोधून हे पक्षी आणलेले आहेत मित्रांनो. आणि पक्षाची किंमत मी तुम्हाला सांगतो. ही जी ब्लॅकवाली आहे मोठीवाली, ती मला त्यांनी सहाशेला दिली आणि त्याच्या बाजूची जी आहे सेंटरमधली तीसुद्धा त्यांनी मला सहाशेला दिली मित्रांनो. आणि इकडची जी आहे छोटीवाली ती मला पाचशेला मिळाली. तर बऱ्यापैकी अशा मल्टिपल मल्टिपल कलरच्या ज्या कोंबड्या असतात तर बऱ्यापैकी ते लोकं महाग मी विकतात. युज्वली मोठी कोंबडी गावरान पाचशेला देतात लोकं, कोणी कोणी सहाशेला पण बोलतात, पण मल्टी कलरची कोंबडी बऱ्यापैकी महाग मिळते मित्रांनो. आणि त्यासाठी मला फिरावं लागतं, एक दोन तीन गावं फिरावे लागतात आणि बऱ्यापैकी कष्ट आहेत, पेट्रोल घालावं लागतं, वेळ घालावा लागतो आणि नंतर असे कोंबड्या फिरून मिळतात मित्रांनो. त्यासाठी चार्जेस लावलेले ते पुढे तुम्हाला सांगेल, मी तुम्हाला पुढे सांगेल. आणि आता सध्या आपला हा मल्टी कलरचा कोंबडा जो आहे मित्रांनो, तो आपण कोंबडा पॅक करतोय बॅ बॉक्समध्ये. आणि या दोन कोंबड्या, तर ॲक्च्युली ही छोटीवाली आणि दुसरी एक आहे मित्रांनो ही वाली उभा टाकलेली, तर या दोन कोंबड्या आपल्याला द्यायच्या आहेत पालघरमध्ये. तर आपण त्याला पॅक करूया. चला, तर कोंबडा आत ठेवलेला आहे मित्रांनो आणि आता जास्त कोंबडी पण मी पॅक करतोय. आणि व्हेंटिलेशन व्यवस्थित व्हावं यासाठी खूप व्यवस्थित प्रकारे बॉक्स कट केलेला आहे मित्रांनो. पूर्ण टोटली व्हेंटिलेशन होतं, पक्ष्यांना कुठल्याही प्रकारचं हानी होणार नाही, इजा होणार नाही, पक्षी एकदम टोटली सेफ जातात मित्रांनो. का तर पुण्यालाही पाठवलं होतं आणि त्यामुळे चांगला कॉन्फिडन्स आला. आणि आता मुंबईला पुण्यापेक्षा जास्त लांब लांबचा ट्रॅव्हलिंग करून खूप पक्षी सुखरूप असे व्यवस्थित पोहोचलेले आहेत मित्रांनो. तर आता बघा किती मस्त कोंबडा वगैरे कोंबडी वगैरे मस्त बसले आहेत, मध्ये प्रकाश येतोय, हवा येते आहे आणि पक्षाला कुठल्याही प्रकारची इजा पण होणार नाही मित्रांनो. असे सुंदर एकदम व्यवस्थित पक्षी स्वतःहून पण मस्त बसलेले आहेत आणि आता हे पक्षी आपण देत आहोत मित्रांनो. तर हे पक्षी मस्तपैकी जातील आणि तुम्हाला पुढे मी दाखवतो त्यांच्या घरी गेल्यानंतर मित्रांनो. व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा तोपर्यंत किंमत बोलून दाखवतो, किंमत सांगतो मित्रांनो तुम्हाला. तर माझा जो कोंबडा आहे तो थोडासा लहान होता पण मल्टी कलरमध्ये होता, त्याला नऊशे रुपये दिलेले आहेत. आणि आपण पुण्याला जो दिलेला होता मोठावाला तो पण त्यांना पण नऊशेलाच दिला होता मित्रांनो. खरं तर तो हजारला द्यायला पाहिजे होता, पण आपल्या जवळचे होते किंवा आवड आठ ओळखीचे निघाले चांगले होते आपल्या जवळचेच, त्यामुळे त्यांना नऊशेला दिला. आणि हा पण नऊशेला दिला मित्रांनो, मल्टी कलरचा आहे म्हणून, नाहीतर आणखीन त्याची हजार रुपये किंमत पण कोणी देऊ शकतं मित्रांनो. तर आता पार्सल त्यांच्या घरी आपण देण्यासाठी गाडीमध्ये ठेवलं आहे आणि पार्सल मस्तपैकी गाडीच्या डिक्कीत ठेवलं मित्रांनो. आणि इथे व्हेंटिलेशन होतं व्यवस्थित. आणि हे पार्सल पोचले आता घरी पालघरला.
आणि ही सबस्क्रायबरच्या घरी गेलेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता घर वेगळं आहे आणि एकदम पॉश घर आहे. त्या त्यांच्या घरामध्ये अनबॉक्सिंग करून हे पक्षी आत्ता बाहेर काढलेले आहेत आणि त्यांना खूप पक्षी आवडले मित्रांनो. आता बोलूया पक्ष्याच्या किमतीबद्दल. तर मित्रांनो, कोंबडा दिलेला आहे नऊशे रुपयाला आणि कोंबडी दिली आहे मित्रांनो सातशे रुपयाला. का तर दोन कोंबड्या मला सहाशे सहाशे रुपयाला मिळाल्या होत्या आणि शंभर रुपये मी माझा चार्ज लावलेला आहे, जो की ट्रॅव्हलिंगचा आहे. म्हणजे मी फिरतो, ट्रॅ पेट्रोलला पैसे जातात आणि माझा वेळ पण मला द्यावा लागतो, एक प्रकारची सेवाच आहे. त्यासाठी मित्रांनो शंभर रुपये मी चार्ज लावतो आणि सातशे रुपयाला त्यांना सातशे सातशे रुपयाला दोन कोंबड्या आणि नऊशे रुपयाला एक कोंबडा असा त्यांना पडलेला आहे. आणि मित्रांनो दोनशे रुपये त्यांचा मुंबईहून म्हणजे अहमदपूरवरून मुंबईला जाण्याचा चार्ज आहे मित्रांनो. एका पक्षाचा दोनशे, असे तीन पक्षांचे वेगवेगळे चार्ज आहेत मित्रांनो. एका पक्षामागं दोनशे तर दुसऱ्या दोन पक्षांमागं दोनशे दोनशे असे ट्रॅव्हलिंग चार्ज ट्रॅव्हल्सवाले वेगळे घेतात मित्रांनो. तर ज्यांना खरंच इतका खर्च परवडत असेल आणि असे पक्षी पाहिजे असतील आणि बऱ्यापैकी मल्टी कलरमध्ये मिळणं शक्य नाही मित्रांनो, आणि मल्टी कलरमध्ये मिळालं तर ते महागात मिळतं, पण तुम्हाला प्युअर गावरान गावठी कोंबडी वेगवेगळ्या कलरच्या मित्रांनो अशा मी तुम्हाला सप्लाय करू शकतो. पण प्युअर गाव गावरान कोंबडीची क्वालिटी असेल, पण मला बाहेर फिरून आणावं लागतं, पेट्रोलला खर्च द्यावा लागतो आणि माझा वेळ पण तिथे द्यावा लागतो. त्यासाठी मित्रांनो मला जर पाचशेला मिळाली तर मी तुम्हाला सहाशेला देणार, सहाशेला मिळाली तर सातशेला मिळेल, म्हणजे मला सहाशेला मिळाली तर मी तुम्हाला सातशेला देणार. तर बघा, तुम्हाला जर आवडत असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा, नाही आवडत असेल तर नाही कॉन्टॅक्ट केला तरीसुद्धा चालेल मित्रांनो. का तर यावरतीच माझं पोट नाही, मला दुसरा जॉब असतो, रिकाम्या वेळेमध्ये आवड आणि छंद म्हणून मी ही गोष्ट करतो मित्रांनो. आणि प्लीज ज्यांना आवडत असेल त्यांनीच मेसेज करा, नंबर देतो मी तुम्हाला मेसेज व्हिडिओमध्ये माझा नंबर तुम्हाला देईनच. ज्यांना परवडेबल आहे, ज्यांना परवडतात त्यांनीच करा प्लीज. बार्गेनिंग वगैरे काहीच होणार नाही, कमी पण काहीच होणार नाही मित्रांनो. बघा, तुम्हाला आवडत असेल तर नक्की मागवा आणि व्हिडिओ कसा वाटला, कोंबड्या कशा वाटल्या ते सुद्धा नक्की सांगा मित्रांनो. आणि शुअरली मित्रांनो आपल्याकडून पक्षी त्यांच्या घरी जातात हे तर शंभर टक्के फिक्स आहे, तुम्ही बघितले प्रूफसहित. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. Thank you. तर मित्रांनो आपलं पार्सल त्यांच्या घरी पोहोचले, म्हणजे हे पक्षी त्यांच्या घरी पोहोचलेत आणि त्यांनी खूप खुश आहेत बऱ्यापैकी. त्यांच्या घरच्यांना, आईंना वगैरे पण खूप आवडल्या कोंबड्या आणि खूप छान कलर आहेत, प्युअर देसी लाईनच्या कोंबड्या आहेत असं ते बोलत होते मित्रांनो. आणि ते खूप हॅपी आहेत, बघा तुम्ही बघू शकता, खूप खुश आहेत ते तरी. आणि परत त्यांनी आणखीन दोन कोंबड्यांची ऑर्डर दिलेली आहे, त्यांना क्वालिटी खूप आवडलेली आहे मित्रांनो. पैसे गेले तरी चालतील पण फसवणूक नाही झाली.